Pune Miraj Londa railway मार्गाच्या दुहेरीकरण आणि विद्युतीकरणाच्या कामामुळे सांगलीतील चिंतामणनगर येथे जुना रेल्वे पूल हा 2023मध्ये पाडण्यात आला होता. त्या जागी नवीन पूल बांधण्याचे कामसुद्धा करण्यात आले होते, परंतु हे काम वर्षभर संथगतीने सुरू होते. यावरून नागरिक जागृती मंच sangli यांच्यामार्फत नागरिकांना रेल्वे पुलाचे श्राद्ध घालून रेल्वे प्रशासनाचा निषेधसुद्धा व्यक्त केला होता. सांगलीहून तासगावकडे जाण्यासाठी हाच मुख्य मार्ग असल्यामुळे वाहनधारक तसेच प्रवासी तसेच परिसरातील नागरिकांची सुद्धा गैरसोय होत होती. पूल हा दिनांक 10 जून 2023 रोजी पाडण्यात आला. 1 जानेवारी 2024 रोजी खुला करण्याचं नियोजनसुद्धा आखण्यात आलं होतं, परंतु रेल्वे प्रशासन तसेच कंत्राटदार यांच्या हलगर्जीपणामुळे पुलाचे काम हे रखडले होते. अखेर नागरिकांनी शिरा भात आणि आमटीचं जेवण घालून 200 लोकांना श्राद्धाचे जेवण खाऊ घातले होते. याचा परिणाम म्हणजे रेल्वे रास्ता रोको आणि विधानसभा निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा इशारासुद्धा या ठिकाणी देण्यात आला होता. यानंतर रेल्वे प्रशासनाने या पुलाचे काम तातडीने सुरू केले, परंतु आजचं चित्र बघितलं तर या पुलाला भले मोठे भगदाड पडलेले आहेत, खड्डे पडलेले आहेत. एका पावसाळ्याने या पुलाची पूर्णपणे हानी झालेली दिसून येते. स्थानिक नागरिक तसेच प्रवासी यांच्या मते एका वर्षात हा पूल खड्डेमय होऊ शकतो, तर येणाऱ्या काळामध्ये या पुलाचं नक्की काय होईल हे अद्यापही समजू शकत नाही. रेल्वे प्रशासनाने तसेच कंत्राटदारांनी सुद्धा या सर्व समस्यांकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. Navmaharashtra Timesसाठी sangli.